सत्य मांडण्यामध्ये अपयश येणं याला काही पराजय म्हणत नाही. सत्य समजून घेणाऱ्याचं हे अपयश आहे की त्यांना सत्य काय हे समजलेलं नाही आणि त्यांना ते सर्वोच्च न्यायालयात जेव्हा अपील होईल, त्यातून निर्णय होईल, तेव्हा त्यांना ते सत्य कळेल आणि उमगेल असं आपण समजू शकतो. कारण की न्यायिक जबाबदारी घेणं हे खूप कठीण आहे आणि न्यायिक जबाबदारी घेताना तटस्थपणा, प्रामाणिकपणा, निस्पृहपणा या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. बरेचदा
त्यांचं इथे पालन झालं नाही असं वाटतं?
राजकारणातल्या व्यक्तींवर बरेचदा काही मर्यादा येतात आणि त्यामुळे कदाचित त्यांची दिशाभूल होते, कारण की ते त्या राजकीय चष्म्यातून कदाचित पाहणं बंद करत नाही आणि गोष्टी आवश्यक असतात. बरेचदा
त्यांचं इथे पालन झालं नाही असं वाटतं?
राजकारणातल्या व्यक्तींवर बरेचदा काही मर्यादा येतात आणि त्यामुळे कदाचित त्यांची दिशाभूल होते, कारण की ते त्या राजकीय चष्म्यातून कदाचित पाहणं बंद करत नाही आणि म्हणून त्यांची दिशाभूल स्वतःची ते करून घेतात, कारण की ते त्या राजकीय चष्म्यातून कदाचित पाहणं बंद करत नाही आणि म्हणून त्यांची दिशाभूल स्वतःची ते करून घेतात. अशातून हा एक अपघातग्रस्त अशा स्वरूपाचा निर्णय आलेला आहे आणि तो नक्कीच सुप्रीम कोर्ट दुरुस्त करेल. पॉलिटिकल इन्फ्लुएन्स घेऊनच आजकाल माणसं जगत आहेत, म्हणजे नुसते मतदार पण आहेत, ते बरेच जण त्यांना भक्त असं म्हणतात, ते सुद्धा पॉलिटिकल इन्फ्लुएन्स घेऊन जगत असतात. त्यामुळे हे तर नेते आहेत, आपण त्यांना काय म्हणू शकणार. परंतु एक चुकीचे अन्वयार्थ मोठ्या प्रमाणात काढून त्याचा एक गठ्ठा बांधून त्याचं एक गाठोडं आपल्या डोक्यावर टाकलेलं आहे नागरिकांच्या, आणि ते असत्याचं गाठोडं आहे आणि त्यामुळे ते सगळं उघडून त्यातलं असत्य फेकून देणे आणि सत्य समाजासमोर उभं करणं ही आता सर्वोच्च न्यायालयाची जबाबदारी आहे.
अध्यक्षपणे भक्त आहेत असं म्हणतात तुम्ही? काय म्हणता?
नाही, अध्यक्ष भक्त आहे असं मी म्हणत नाही. एक साधे मतदार जर भक्त असू शकतात एखाद्या राजकीय पक्षाचे आणि प्रवृत्तीचे, तर मग तर नेत्यांचं आपण काय सांगणार असं माझं म्हणणं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.